फक्त पाच मिनिटांमध्ये ही उपवासाची झटपट अशी रेसिपी बनवा. शाबुदाना भगर न भिजवता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवून तयार होते. त्यासाठी एक वाटी भगर घेतला आणि अर्धी वाटी शाबुदाणा घेतला. जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर याच्या दुप्पट घ्या. मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि जेवढं मिक्सरमधून बारीक निघेल तेवढं हे बारीक काढून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने एकदम रवाळ निघालेलं आहे, तेवढं याचं पीठ झालेलं नाही आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आंबट दही घालायचं, एक वाटी पाणी टाकायचं, एक चमचा साखर टाकायची आणि एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. इथपर्यंत हे बारीक झालेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता यासोबत जी चटणी बनणार आहे तोपर्यंतच याला मुरू द्यायचं आहे. चटणी बनवण्यासाठी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले, लाल मिरच्या, आलं, दही, चवीनुसार मीठ, पाणी टाकायचं, एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. आता त्यामध्ये एक चमचा मी साखर घातली, म्हणजे आंबट गोड तिखट मस्त अशी चटणी लागेल. वरून तडका लावायचा. तर या ठिकाणी झटपट अशी चटणी ही तयार झालेली आहे. तेवढाच वेळ हे बॅटरसुद्धा मुरलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करायचं. थोडं घट्ट वाटत आहे तर यामध्ये अर्धी वाटीलाही कमी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, त्यावरही थोडंसं पाणी टाकायचं, छानही मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर पाहू शकता खूप हलकं असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता ताव्यावर तूप लावून घेतलं. तूप तेल काहीही वापरू शकता, पण तुपाने चव ही खूप मस्त येते. तावा छान गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम बारीक केली. त्यानंतर दोन पळी बॅटर टाकून घेतलं. बॅटरला हलकंसं पसरून घेतलं. त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम केली. मीडियम गॅसवर एखादा मिनटं होऊ द्यायचं, एका मिनटापेक्षाही कमी वेळ लागेल. हे पहा, इथपर्यंत वरची सर्व सरफेस सुकलेली आहे आणि खूप छान अशी जाळीसुद्धा उठलेली आहे. त्यानंतर यावर तूप सोडायचं. तूप हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला खायचं नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि अलगद असं काढून घ्यायचं. तर खालूनही कलर सुरेख आलेला आहे आणि वरूनही मस्त अशी जाळी आलेली आहे. तर अशाच पद्धतीने अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. हलकंसं पसरून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर एकदा सोडा नका टाकू, फक्त दोन ते तीन बनवायचे असतील तेवढा सोडा त्यामध्ये घाला, म्हणजे जाळीही खूप चांगल्या प्रकारे उठेल. ते या ठिकाणी हे तयार आहे. तर उपवासाचे खूप झटपट शाबुदाना भगर न भिजवता अप्पम हे तयार झालेले आहे. तेवढीच मस्त अशी चटणीसुद्धा झालेली आहे की नाही, इतकी सोपी रेसिपी. त्याची जाळीसुद्धा पहा, खूप जाळीदार अप्पम तयार झालेले आहे आणि खाण्यासाठीही खूप मस्त आहेत.
खूपच मस्त अशी ही रेसिपी झालेली आहे. असा जर फळा फराळ मिळाला तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण उपास धरतील. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली असेल तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.